भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 वटवृक्ष. भारताचा राष्ट्रीय वृक्ष हे वटवृक्ष आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, भारताचा राष्ट्रीय प्राणी हे वाघ आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी हे मोर आहे. आणि मित्रांनो महाराष्ट्राचे राज्यफळ हे आंबा आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी हे शेकरू म्हणजेच खार आहे. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हे हरियाल आहे. मित्रांनो कन्फ्यूज होऊ देऊ नका, भारताचा राष्ट्रीय प्राणी हे वाघ आहे तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी हे शेकरू म्हणजेच खार आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी हे मोर आहे तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी हे हरियाल आहे. मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे हरियाल. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वायू हे हरितगृह वायू आहे? खालीलपैकी कोणते वायू हे हरितगृह वायू आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 CH4 आणि CO2. CH4 आणि CO2 हे हरितगृह वायू आहेत. पुढील प्रश्न आहे, भारताला सुमारे किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे? भारताला सुमारे किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 7500 किलोमीटर. भारताला सुमारे 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, भारताच्या मुख्य भूमीस लाभलेला समुद्रकिनारा हा 6100 किलोमीटर आहे, तर भारताची एकूण भूसीमा हे 15,200 किलोमीटर एवढी आहे. त्यानंतर मित्रांनो भारताचे क्षेत्रफळ हे 32,87,263 चौरस किलोमीटर आहे. भारताची एकूण दक्षिण उत्तर लांबी हे 3214 किलोमीटर आहे, तर पूर्व पश्चिम लांबी हे 2933 किलोमीटर आहे. मित्रांनो लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर MPSCने सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारताची उत्तर दक्षिण लांबी हे किती आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे 3214 किलोमीटर. पुढील प्रश्न आहे, ने, ए व सी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? ने, ए व सी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 तृतीया. ने, ए व सी हे प्रत्यय तृतीया विभक्तीचे आहेत. पुढील प्रश्न आहे, कोयना अभयारण्य हे महाराष्ट्रातील अभयारण्य असून कोणत्या जिल्ह्यात आहे? कोयना अभयारण्य हे महाराष्ट्रातील अभयारण्य असून कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 सातारा. कोयना अभयारण्य हे महाराष्ट्रामध्ये सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले नाहीत? महात्मा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले नाहीत? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 ज्योतिनिबंध. महात्मा फुलेंनी ज्योतिनिबंध हे पुस्तक लिहिले नाही. मित्रांनो, महात्मा फुले यांच्या साहित्य संपदावर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. महात्मा फुले यांची साहित्य संपदा खालीलप्रमाणे आहेत. 1 तृतीयरत्न, 2 शेतकऱ्याचे आसूड, 3 सार्वजनिक सत्यधर्म, 4 सत्सार, 5 छत्रपती शिवाजीराजे यांचं पवाडा, 6 इशारा, 7 गुलामगिरी, 8 ब्राह्मणाचे कसब. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, शेतकऱ्याचे आसूड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तसेच मित्रांनो, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असं सुद्धा प्रश्न अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पुढील प्रश्न आहे, यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 अलाहाबाद. यमुना गंगा नदीचा संगम हे अलाहाबाद इथे होतो. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, संत्रीमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? संत्रीमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 सायट्रिक आम्ल. संत्रीमध्ये सायट्रिक आम्ल असते. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, संत्री आणि लिंबू यामध्ये सायट्रिक आम्ल असते, तर दह्यामध्ये लॅक्टिक आम्ल असते, मुंगीमध्ये फॉर्मिक आम्ल असते आणि मित्रांनो चीजमध्ये ब्युटेरिक आम्ल असते. मित्रांनो, लक्षात असू द्या, दह्यामध्ये कोणते आम्ल असते असा प्रश्न अनेक वेळा विचारलेला आहे. दह्यामध्ये लॅक्टिक आम्ल असते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे? कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 कर्नाटक. कर्नाटक या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे. पुढील प्रश्न आहे, माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असतो? माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असतो? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 37 अंश सेल्सिअस. माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान हे 37 अंश सेल्सिअस असतो. पुढील प्रश्न आहे, भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 20%. भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी एकूण 20% साठा महाराष्ट्रात आहे. पुढील प्रश्न आहे, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 डेसिबल. आवाजाची तीव्रता हे डेसिबलमध्ये मोजतात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं, नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 दक्षता. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून दक्षता मासिकला ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, ॲल्युमिनियमचे प्रमुख धातू खालीलपैकी कोणते आहेत? ॲल्युमिनियमचे प्रमुख धातू खालीलपैकी कोणते आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 बॉक्साईट. ॲल्युमिनियमचे प्रमुख धातू हे बॉक्साईट आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशा संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशा संबंधित आहे? हा प्रश्न मित्रांनो अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 मूलभूत कर्तव्य. भारतीय राज्यघटनेच्या कलम 51 ए मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.